एक हुशार व्यक्तिमत्व आणि आज आपल्या या राहता पंचक्रोशीत नावाजलेले प्राध्यापक डॉक्टर जयंत गायकवाड सर यांची आपण आपल्या माजी विद्यार्थी संघ यासाठी त्यांचे अध्यक्ष म्हणून आपण निवड केलेली आहे. आपण सर्वजण जोरदार म्हणून त्यांचं अभिनंदन करू. आता या ठिकाणी प्राध्यापक डॉक्टर जयंत गायकवाड यांच्याबाबत जर सांगायचं झालं तर त्यांनी त्यांचे सरकारी अधिकाऱ्यांना प्रशिक्षण देणारी राज्याची शिखर संस्था यशदा चे ते व्याख्याते म्हणून प्रसिद्ध होते. अनेक शेकडो विद्यार्थ्यांना त्यांनी त्या विद्यालयात जाऊन त्याचं प्रशिक्षण त्यांनी दिलेलं होतं. त्याचप्रमाणे माहितीच्या अधिकारात राज्यातील पोलीस, महसूल, कृषी, शिक्षण, सार्वजनिक बांधकाम, समाज कल्याण व उच्च शिक्षण तसेच विधी व न्याय आदी विभागात कार्यालयात त्यांनी RTI audit करण्यासाठी त्यांची नियुक्ती झालेली होती. म्हणजे त्यांनी असं भरीव काम त्या ठिकाणी आपल्याला केलेलं दिसून येतं. त्याचप्रमाणे अहमदनगर जिल्ह्यातील एकमेव असे ते तज्ज्ञ आहेत की त्यांनी RTI बाबत भरपूर अशी माहिती सर्वांना, विद्यार्थ्यांना आणि प्रशिक्षणार्थी जे त्यांच्याकडे येतात अद्यापही ते काम त्यांचं चालू आहे आणि त्यामार्फत त्या विद्यार्थ्यांना RTIचं शिक्षण देत असतात. त्याचप्रमाणे त्यांनी अनेक समाजसेवेमध्ये काम केलेले आहे. समाजसेवक अण्णा हजारे यांच्याबरोबर जाऊन सुद्धा त्यांनी त्यांच्या नेतृत्वामध्ये सुद्धा त्यांनी आपलं योगदान त्या ठिकाणी आपल्याला दिलेलं दिसून येतं. त्याचप्रमाणे ते स्वतः एक PhD doctorate आहेत आणि आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय स्तरावर संशोधन प्रसिद्ध त्यांचे झालेले आहे. त्याचप्रमाणे गेल्या 20 वर्षापासून ते मुंबई, पुणे, नागपूर, औरंगाबाद आणि आपला ahilyanagar या जिल्ह्यामध्ये पत्रकारितेचं महत्त्वाचं कार्य, कारण लोकशाहीचा जो चौथा स्तंभ मानले गेलेला आहे त्या चौथ्या स्तंभाचं काम ते खूप चांगल्या प्रकारे करत आहेत. आणि असे आपले डॉक्टर प्राध्यापक जयंत गायकवाड सर यांची आपल्या या ठिकाणी आपल्या माजी विद्यार्थी संघ चे अध्यक्ष म्हणून आपण त्यांची निवड केलेली आहे. तर मी आपल्या शाळेचे सन्माननीय संचालक फादर पॉलिमी यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करावा.
इकडं बघा.
वर उपस्थित शाळेचे मुख्याध्यापक चित्ते सर, सर्व शिक्षक वर्ग, सर्व विद्यार्थी आणि या ठिकाणी आताच ज्यांचा सत्कार झाला प्राध्यापक जयंत गायकवाड सर, तो माझा विद्यार्थी आहे आणि माझा युवक पण आहे. बरेच वर्ष आम्ही एकत्र या ठिकाणी काम केलेलं होतं आणि त्यावेळेस तो युवक होता, धडाडीचा कार्यकर्ता होता आणि कालांतराने तो फार मोठा धडाडीचा कार्यकर्ता आहे आणि अजूनही मोठा कार्यकर्ता भविष्यात आमदार किंवा खासदार होऊ शकतो, या शुभेच्छा आणि आमच्या प्रार्थना आहेत. प्रत्येक जण हा विद्यार्थी असतो. तुम्ही देखील खाली बसलेला आहात, आम्ही या ठिकाणी मंचावर उभे आहोत किंवा बसलेले आहोत. प्रत्येक जण मरेपर्यंत हा विद्यार्थी असतो, तो शिकत असतो, तो आपली प्रगती करत असतो आणि जे काही आपण शिकलो ते इतरांना शिकवत असतो. जसा मी मोठा झालो तसा इतरांनाही मोठं व्हावं, काहीतरी समाजासाठी करावं हे स्वप्न बाळगून आपण प्रत्येक जण जीवनाची वाटचाल करत असतो. प्राध्यापक जयंत गायकवाड म्हटल्यानंतर त्यांच्यामध्ये ते गुण भरभरून आपल्याला प्रत्येक क्षणाक्षणाला दिसतात की मी काहीतरी दुसऱ्यासाठी केलं पाहिजे. बायबलमध्ये म्हटलेलं आहे, जशी स्वतः तशी तुझ्या शेजाऱ्यावर प्रीती कर. ह्या एका वाक्यामध्ये, एका वचनामध्ये संपूर्ण बायबलचा अर्थ सांगितलेला आहे आणि त्यांच्या जीवनामध्ये तंतोतंत आपल्याला दिसून येतं, त्यांची तळमळ दिसून येते समाजासाठी किंवा राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये ते सक्रिय असतात, काम करत असतात, ते आपल्याला दिसून येतं या ठिकाणी. आणि त्यांची माजी विद्यार्थी संघ याच्यावर अध्यक्षपदी म्हणून निवड झालेली आहे. त्यांच्याकडून फार मोठ्या अपेक्षा आहेत. चांगलं कार्य तुम्ही करावं, अनेक विद्यार्थ्यांना संघटित करावं, पालकांना संघटित करावं आणि या संघटनाद्वारे, कारण संघटित व्हा, संघर्ष करा, या संघटनाद्वारे आणि या संघर्षाद्वारे आपल्या या समाजाचा विकास होईल, आपल्या शाळेचा देखील विकास होईल, समोर बसलेल्या विद्यार्थ्यांचा देखील विकास होईल. हीच सदिच्छा आणि प्रार्थना करून माझे दोन शब्द संपवतो. Thank you.
यानंतर आजचे सत्कार मूर्ती प्राध्यापक डॉक्टर जयंत गायकवाड सर यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावे.
आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक आणि राहताच नव्हे तर जिल्ह्यातील सगळ्याच संस्थामध्ये आध्यात्मिक आणि शैक्षणिक कार्य करणारे आमचे गुरु आदरणीय फादर पॉली डिसिल्वा, त्याचबरोबर शाळेचे मुख्याध्यापक चंद्रकांत चित्ते सर, आणि पालक सागर भालेराव आणि आपण सर्वच विद्यार्थी, शिक्षक मित्रांनो, आमच्या मातोश्री DD Gaikwad madam, त्याचबरोबर स्वर्गवासी वडील DS Gaikwad sir यांनी देखील संस्थेसाठी, शाळेसाठी भरीव योगदान दिलं. अशा या 100 वर्षाहून अधिकची गौरवशाली परंपरा असणाऱ्या राहता पंचक्रोशीत नावाजलेल्या आपल्या शाळेच्या माजी विद्यार्थी संघाच्या अध्यक्षपदी आदरणीय फादर पॉली चित्ते सर आणि अनेक माजी विद्यार्थ्यांनी विश्वास टाकत ही जबाबदारी माझ्या खांद्यावर सोपवली, ती मी यशस्वी करण्याचा प्रयत्न करील याची मी तुम्हाला ग्वाही देतो. विद्यार्थी, शिक्षक, पालकांच्या अनेक समस्या असतात. जागोजागी शाळा झाल्यात, परंतु त्यात दर्जा, गुणवत्ता या गोष्टींवरती मी आज बोलणार नाही. परंतु या शाळेतील असे अनेक माजी विद्यार्थी आहेत फादर, इथे उच्च पदावरती काम करतात, मुंबई, नाशिक, पुणे या ठिकाणी आहेत. त्यांना संघटित करून आपल्या शाळेसाठी भरीव मदत, त्याचबरोबर शाळेबद्दलचा जिव्हाळा हा पुन्हा कसा जागरूक करता येईल या दृष्टीने आमची समिती नक्कीच कामकाज करील. आणि पुन्हा एकदा आपला सर्वांचा मी आभार मानतो की आपण इतक्या उन्हामध्ये हा कार्यक्रम आयोजित केलात आणि तो शांत चित्ताने ऐकला. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. उद्या तुम्ही देखील या शाळेतून बाहेर गेल्यानंतर ही संस्था, या शाळेचं निश्चित नाव काढाल या दृष्टीने आपण सगळ्यांनीच प्रयत्न करूयात. Thank you.
स्थापनेच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज आपल्या शाळेचे संचालक आदरणीय फादर पॉली या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे शाळेचे मुख्याध्यापक श्री चित्ते सर व शाळेतील सर्व स्टाफ यांच्या वतीने आभार मानतो. त्याचबरोबर आज आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या कार्यक्रमाचे आजचे सत्कार मूर्ती प्राध्यापक श्री जयंत गायकवाड सर हे उपस्थित राहिले. त्यांनी अध्यक्षस्थान स्वीकारलं आणि आपल्या सर्वांना त्यांनी एक विश्वास दिलाय की ते स्वतः आपल्या शाळेतील जे काही माजी विद्यार्थी आहेत त्यांचा शोध घेऊन किंवा जे आहेत त्यांना एकत्रित करून आपल्या शाळेसाठी जे काही भरीव भविष्यामध्ये भरीव योगदान देणार आहेत त्याची त्यांनी आपल्याला विश्वास दिलेला आहे, त्याबद्दल आणि त्यांनी आपल्या या माजी सेवक संघाचे अध्यक्षस्थान स्वीकारले त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. त्याचबरोबर आज आपल्या शाळेतील पालक भालेराव सर हे देखील या ठिकाणी उपस्थित राहिले आणि त्यांनी आपल्यासाठी वेळात वेळ काढून या ठिकाणी आपल्यासाठी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. त्याचबरोबर गॉडफादर मीडियाचे श्री अमोल भोसले सर हे देखील या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांनी आपल्या न्यूज वाहिनीतर्फे आपल्या या कार्यक्रमाचा व्हिडिओ बनवला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. त्याचबरोबर आणखी सर्वात महत्त्वाचे, तुम्ही सर्व विद्यार्थी ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आपण आयोजित करत आहोत, या सर्व विद्यार्थ्यांचे देखील मी आभार मानतो आणि या ठिकाणी आजचे आभार प्रदर्शन थांबवतो.